महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. केरळच्या चोटानिकारामध्ये एका घरात मानवी कवटी आणि हाडे सापडली आहेत. ही कवटी आणि हाडे फ्रीजमध्ये ठेवण्यात आली होती. घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी तपासासाठी ही हाडे आणि कवटी ताब्यात घेतली आहे. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. पोलिसांनी ही कवटी आणि हाडे फॉरेन्सिक लॅबकडे पाठवली आहेत. या व्यक्तीची काही वर्षांपूर्वी हत्या झाली असावी असा अंदाज लावण्यात येतोय. समोर आलेल्या माहितीनुसार हे घर एका चौऱ्याहत्तर वर्षाच्या डॉक्टरचं आहे. हे घर गेल्या वीस वर्षांपासून बंद होतं. हे डॉक्टर आपलं घर सोडून व्यट्टीलामध्ये राहण्यासाठी गेले होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येथील स्थानिक लोकांना या घराबाबत शंका आली. त्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. तक्रार प्राप्त होताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घराची झडती घेतली. पोलीस तपासात असं समोर आले की तब्बल चौदा एकरच्या जागेत असलेल्या या घरामध्ये विजेचं कनेक्शन नव्हतं. मात्र तरी देखील या घरात फ्रीज असल्याचं पोलिसांना आढळून आलंय. पोलिसांना संशय आल्यानं त्यांनी हे फ्रीज उघडलं. फ्रीज उघडताच पोलिसांना देखील मोठा धक्का बसलाय. या फ्रीजमध्ये तीन कप्प्यांमध्ये मानवी शरीराचे अवशेष, हाडे, कवटी आढळून आली आहे. पोलिसांना असा संशय आहे की या घरात काहीतरी जादूटोण्याचा प्रकार सुरू असावा. हा बंगला वीस वर्षांपासून बंद होता, त्यामुळे येथील स्थानिकांचं या घराकडे फारसं लक्ष नव्हतं. मात्र याच दरम्यान कधीतरी ही हत्या झाली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. या बंगल्याचा मालक डॉक्टर फिलिप जॉन यांना या घटनेबाबत माहिती दिल्याचं पोलिसांनी सांगितलं. आता पोलिसांकडून हे घर आणि त्या घरात आढळलेले मानवी अवशेष नेमके कोणाचे आहेत याचा शोध सुरू असल्याची माहिती समोर येते. दरम्यान ही मानवी हाडे कवटी नेमकी कोणाची आहे हे शोधून काढण्याचं मोठं आव्हान आता पोलिसांसमोर असणार आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.